कोल्हार बुद्रुक हादरले! हार्वेस्टरला अचानक आग, मोठे नुकसान; अग्निशामक दलाच्या शौर्यामुळे टळला मोठा अनर्थ. कोल्हार बुद्रुक, तालुका राहाता, अहिल्यानगर मुख्य रस्त्यावर गुरुवारी 16 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी 6:30 वाजता भीषण घटना घडली. कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर उभ्या असलेल्या हार्वेस्टरला अचानक शॉर्ट सर्किटमुळे आग लागली आणि काही क्षणातच ज्वाळांनी संपूर्ण वाहनाला वेढा घातला. हार्वेस्टरचे मोठे नुकसान झाले असून हे वाहन रंगनाथ गाडे, राहणार कोल्हार खुर्द यांचं असल्याची माहिती मिळाली आहे. प्रवरानगर साखर कारखान्याच्या अग्निशामक दलानं दाखवला वेगवान प्रतिसाद. अग्निशामक दलाचे प्रमुख नंदकुमार डेंगळे यांनी पथकाला तात्काळ घटनास्थळी रवाना केलं. त्यांच्या नेतृत्वाखाली गणेश गाडेकर, अभिषेक गाडेकर आणि दीपक गाडेकर यांनी अवघ्या काही मिनिटात आग नियंत्रणात आणत मोठा अनर्थ टाळला. स्थानिक ग्रामस्थांनीही मोठ्या संख्येनं घटनास्थळी धाव घेत अग्निशामक दलाला मोलाची मदत केली. अग्निशामक दलाच्या तत्परतेचं सर्वत्र कौतुक होत आहे. वेळेवर पोहोचल्याने आसपासची इतर वाहने आणि इमारती सुरक्षित राहिल्या. SRB न्यूजसाठी संतोष बोर्डे, कोल्हार भगवतीपूर.
ए, काय भानगड आहे गाडी?
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.